मकर राशी 7 पिढ्यांचे पुण्य संपले, आता ब्रह्मदेवाचा खरा न्याय सुरू होईल. आता ब्रह्मदेवाचा खरा न्याय सुरू होतोय. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं. आता काय, कधी कसं वाटतं, आपण कितीही चांगलं वागलं तरी जीवनात सगळेच का बिघडतं? प्रयत्न करतो तरीही अडचणी का येतात? रात्रंदिवस मेहनत करतो तरीही सन्मान, पैसा आणि समाधान का मिळत नाही? असं सतत वाटत असेल तर हे लक्षात घ्या, तुमच्या मकर राशी ही आशा कर्माचा ठेवा घेऊन जन्मलेली आहे. आज आपण बोलणार आहोत अशा मकर राशीच्या लोकांबद्दल ज्यांच्या 7 पिढ्यांनी साठवलेलं पुण्य आता संपत आलं आहे आणि त्यामुळेच ब्रह्मदेवाने आता न्याय यंत्रणा सुरू केली आहे. मकर राशी, तुम्ही आता जे कराल त्याचा ताबडतोब फळ मिळणार. एक मकर राशी. मकर राशीचे लोक म्हणजे पृथ्वीच्या गर्भात घडवलेलं सोनं. हे लोक जन्मता एका जबाबदारीच येतात. त्यांचे पूर्वज म्हणजे मागील 5 ते 7 वेळा अतिशय कष्टाळू, धार्मिक आणि सहनशील होत्या. त्यांनी आयुष्यात बरेच दुःख सोसले, पण कोणालाही त्रास दिला नाही. त्या 7 पिढ्यांनी केलेल्या सदुकारनामांचा पूर्ण म्हणजे बँकेतील शिल्लक रक्कम मिळाली. या पुण्याच्या जोरावर आजवर पंचमीतून सावरलात, संकटापासून वाचलात, दया मिळाली, नशिबात दार वाजवलं, पण ही रक्कम आता संपत आली आहे. संपन्न म्हणजे नेमकं काय हे लक्षात घ्या. पूर्वजांनी केलेल्या पुण्याचा बॅलन्स संपलं म्हणजे आता तुम्हाला फक्त तुमच्या कर्मावरच जगावं लागणार आहे. आता कोणताही देव, कोणताही गुरु, कोणताही ग्रह तुमच्या कर्मात हस्तक्षेप करणार नाही. ब्रह्मदेवाचा अघोषित नियम. पूर्वी जेव्हा एखादी चूक झाली तरी काही फारसा वाईट परिणाम व्हायचा नाही, कारण मागच्या पिढ्यांचं पुण्य तुमचं संरक्षण करत असे. आता जर चुकीचा निर्णय घेतला तर त्यांचा पूर्ण दुःख तुम्हाला भोगावे लागेल. जर कोणावर अन्याय केला तर त्यांचा दंड तुमच्यासमोर उभा राहील. जर सत्कर्म केलं तर लगेच चांगले परिणामही मिळतील. ब्रह्मदेवाची योजना कर्तव्यनिष्ठेसाठी सजा नाही, पण इतरांसाठी कठोर न्याय. ब्रह्मदेव हे निर्मितीचे देव असले तरी ते न्यायप्रियही आहेत. त्यांनी आता एक फार मोठा निर्णय घेतला आहे. मकर राशीची नवी पिढी आता पूर्ण स्वतंत्र आहे. ती स्वतःचीच नशीब स्वतः घडवेल. ब्रह्मदेवाची योजना अशी आहे, जे संयमी, कर्तव्य पारायण आहेत त्यांना यश, प्रतिष्ठाने, आत्मिक समाधान लगेच मिळेल. जे आळशी, घमेंडखोर, इतरांना त्रास देणारे आहेत त्यांना जबरदस्त झटके बसतील. पुण्य शिल्लक नसल्यामुळे तटस्थचे योग सुरू झाले आहे.
2025 जुलै महिना निर्णायक वळण ठरेल. 2025चा जुलै महिना हा मकर राशीसाठी एक भयंकर निर्णायक कालखंड आहे. या महिन्यात ग्रहांची अशी स्थिती निर्माण होणार आहे की शनीचा प्रभाव सीमेवर येईल. चंद्र व केतू एकत्र होण्याचे योग आहेत. गुरु तुम्हाला परीक्षा घेईल. या काळात जुने मित्र शत्रू होऊ शकतात. घरात गूढ बदल होतील. आयुष्यात वळण काही सेकंदात बदलेल. सात पिढ्यांची कहाणी, संयम आणि वेदना. मकर राशीच्या लोकांनी जर आपले आजोबा, पंजोबा यांचे जीवन पाहिलं असेल तर एक गोष्ट स्पष्ट जाणवेल. त्यांना आयुष्य म्हणजे फक्त कष्ट आणि संयम. एक पिढी शेती करत राहिली पण पैसा नाही आणि दुसरी पिढी व्यवसाय केला पण यश नंतर मिळालं. तिसरीने सरकारी नोकरी केली पण पदोन्नती नाही. चौथीने घर सांभाळलं पण मनाप्रमाणे आयुष्य नाही. आणि आता तुम्ही हीच सात पिढ्यांची कर्मरेषा आता संपत आहे. न्याय सुरू होतो. शत्रूंना दंड, तुमच्यासाठी रक्षण. ज्यांनी तुमचं मन दुखावलं, खोटं बोलून बदनामी केली, घरात भांडणे लावली, तुमचं श्रेय चोरलं, त्यांच्यासाठी आता ब्रह्मन्याय सुरू होतोय. आणि हे न्याय असेल विना कोर्ट, विना वकील, विना आवाज, थेट त्यांच्या जीवनात. आरोग्य, पैसा, मनशांती यामध्ये नाश. तुम्ही कधीही काहीही न करता केवळ त्यांच्या कर्मामुळेच त्यांना फटका बसेल. अटळ घटना, कोणताही उपाय थांबवू शकत नाही. यापुढे काही गोष्टी घडणारच आहेत. स्वच्छ लोक पुढे जातील, बनावट चेहरे उघड पडतील, लपलेले शत्रू उघड होतील, फसवणूक करणाऱ्यांचं आयुष्य कोसळेल. यात कुठलाही उपाय किंवा तांत्रिक काही करू शकणार नाही. बदल सुरू होतो. आर्थिक, कौटुंबिक, मानसिक. नवीन संधी मिळतील. जुना कर्जाचा बोजा हलका होईल. उत्पन्नाची नवे स्रोत उघडतील. कौटुंबिक बदल, घरात शांतता येईल, जुने वाद मिटतील, शत्रू घरातूनच निघून जाईल. मानसिक बदल, आत्मविश्वास वाढेल, आध्यात्मिक जागृती सुरू होईल. माझ्या हाती आहे हीच जाणीव पक्की होईल. बदलांचे संकेत तुम्हाला दिसू लागतील का? स्वप्नात येणारे मरण पावलेले पूर्वज हे एक मोठा संकेत आहे. शांतता वाटणं ही आंधळ्या वादळाची चाहूल. अचानक एखादी गोष्ट वारंवार घडणं हे ब्रह्मसंकेत आहेत. शेवटचे शब्द. आता तुमचं सत्य लिहिणार जाणार. मकर राशीच्या लोकांना आता कोणाचा आधार नको. आता कोणाच्या पुण्याचं कवच नको. आता जे तुम्ही कराल तेच तुम्हाला मिळेल. ब्रह्मदेव म्हणतात, सात पिढ्यांनी जे कमावलं ते मी तुझ्यावर खर्च केलं. आता फक्त तूच उत्तरदायक आहेस. विशेष उपाय, केवळ कर्म आणि श्रद्धा.
केवळ कर्म आणि श्रद्धा, सत्याचा मार्ग स्वीकारा. कोणावर अन्याय करू नका. नित्यपूजा करा. शनी, ब्रह्मदेव, कुष्मांड देवीची उपासना करा. पूर्वजांना जल अर्पण करा. 7 दिवस पिंडदान किंवा तर्पण करा. धर्मकार्य करा. वडिलांच्या नावाने अनाथ आश्रम मदत करा. माफ करा. जे गेले त्यांच्यावर राग ठेवू नका. आता अंतिम संदेश पाहूया. न्याय लांबतो पण कळत नाही आणि ब्रह्मदेवाच्या नाही तर चूक असतो. पण मकर राशीच्या लोकांनो, तुमचं 7 पिढ्यांचं पुण्य संपलं आहे, पण त्याचवेळी आता तुमचा स्वतःचा न्याय सुरू होईल. जो कोणी कष्ट घेतो, जो कोणी पुढे जातो, तुम्ही पुढे जाल, कारण आता तुमचा भाग्य ब्रह्मदेव नव्हे तर तुम्ही स्वतः लिहित आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.